नमस्कार, मी Dr Meera Godepure. आज आपण प्रेग्नन्सीमध्ये आपल्या त्वचेमध्ये काय बदल होतात हे पाहूया आणि त्याची काळजी करायचं कारण नाही हेही आपण पाहूया. मुलींनो, प्रेग्नन्सीमध्ये जसं आपल्या शरीराच्या आत बदल होतात, शरीरामध्ये बदल होतात, तसे शरीराच्या वर जी असणारी त्वचा आहे ना, ती पण शरीराचाच भाग आहे, मग त्यावर देखील बदल होतात आणि हे अत्यंत नैसर्गिक असतात. आणि आपल्या आपण आफ्टर डिलिव्हरी झाल्यानंतर यातील जे काही बदल असतील हे नैसर्गिकरित्या कमी होतात. यासाठी फार गांगरून घाबरून जाऊ नये आणि फार मोठी हेक्टिक ट्रीटमेंट घेण्याची घाई करू नये, हे आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता मुलींनो, <clears throat> हे बदल नैसर्गिक आणि तात्पुरत्या स्वरूपात असतात आणि नॉर्मल असतात. हे जेव्हा तुम्ही डोक्यात घेता तेव्हा हे बदल काय असतात हे आपण पाहूया. की <clears throat> प्रेग्नन्सीमध्ये जसजसं बाळ वाढेल तसतसं आपली त्वचा, पोटाची त्वचा ही ताणली जाते, त्यामुळे stretch marks येतात आणि हे stretch marks आपोआप जर काळे नाही पडले तर आपोआप निघून जातात. त्यामुळे या स्ट्रेच मार्कचं हायपर पिगमेंटेशन होऊ नये याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची असते. त्यानंतर हायपर पिगमेंटेशनमुळे त्वचा काळवंडते, क्वचित प्रसंगी प्रेग्नन्सी मास्क तयार होतात, ती प्रेग्नन्सी मार्क्स नंतर हळूहळू रिझॉल्व्ह होतात. त्यानंतर केस गळणे, नखाचा रंग बदलणे, त्वचेवर व्हॅस्क्युलर चेंजेस झाल्याने काही चेंजेस किंवा काही डाग पडल्यासारखं होणे असे प्रकार होऊ शकतात. हायपर पिगमेंटेशनचे एरिया जे असतात तर ते म्हणजे काखेमध्ये, जांघेमध्ये असं हायपर पिगमेंटेशन जाणवतं. पण समजा या चेंजेसबरोबरच काही इन्फेक्टेड रिलेटेड प्रॉब्लेम्स जर तुम्हाला असतील, ज्याच्यामध्ये डर्माटायटिस म्हणजे स्किनला इन्फेक्शन होणं, सोरियासिस होणं किंवा फंगल इन्फेक्शन होणं, असं काही जाणवल्यास तुम्ही ट्रीटमेंट अत्यंत सेफरित्या डॉक्टरना सांगून की you are pregnant, you are carrying so much month आणि तुम्ही तुमच्या स्किन स्पेशालिस्टकडे जाऊन सेफ ट्रीटमेंट घेऊ शकता. But if there is a infection, if there is no infection, nothing to worry. आता मुलींनो, काही जे काही चेंजेस असतात ते फक्त प्रेग्नन्सी स्पेसिफिक असतात. तर यामध्ये चेहऱ्यावर क्वचित प्रसंगी छोट्या छोट्या पुटकुळ्या येणं, छोटे काळे डाग तयार होणं. मी माझ्या प्रेग्नन्सी क्लासमध्ये अशी एक गर्भस्थ मातेला म्हणजे एका स्टुडंटला हा प्रॉब्लेम बघितला की त्याला प्रेग्नन्सीमध्ये ॲक्च्युली अशी छोटी छोटी काळे तीळ पडल्यासारखे वण आले होते. ती प्रचंड घाबरली होती, म्हणली मॅडम की हा काही मला प्रॉब्लेम नाही ना, हा आजार नाही ना. तर मी ऑब्झर्व केलं, इन्फेक्शन नव्हतं, काही नव्हतं. That was pregnancy specific mask. आणि मग मी तिला जे काही नॅचरल वेनी हे कसं कमी करता येईल हे सांगितलं, त्याचा वापर केला आणि within a month or two हे तिचे कमी झाले आणि आफ्टर डिलिव्हरी पूर्ण नाहीसे झाले. तर हा अनुभव तर मला प्रेग्नन्सी क्लासमधला आहेच आहे. कधी कधी प्रेग्नन्सी प्लेक्स तयार होतात. प्लेक म्हणजे काय मुलींनो, की लाल रंगाचे चट्टे पडतात. म्हणून कोणताही चट्टा पडल्यानंतर तो खाजू नये, त्याला चोळू नये किंवा कोणताही व्हिगरस केमिकल मलम लावू नये, कारण त्या चट्ट्याचं रूपांतर मग परमनंट वनामध्ये पडायची शक्यता असते. तर म्हणून एक्सटर्नल ॲप्लिकेशन करताना खूप काळजी घेतली पाहिजे. म्हणून यावर साधी सोपी उपाय तुम्हाला मी सांगते. बघा, जेवढं ड्राय स्किन तेवढी इरिटॅबिलिटी अधिक. म्हणून आपली त्वचा आर्द्र ठेवण्याच्या ज्या काही नैसर्गिक पद्धती आहेत त्याचा वापर करायचा. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एनी स्टँडर्ड मॉइश्चरायझिंग क्रीम, म्हणजे कोणतंही क्रीम जे स्टँडर्ड असेल किंवा तुम्ही ऑलरेडी वापरत असाल तर ते कंटिन्यू करा. कोणतंही नवीन क्रीम बाजारातनं आणून किंवा कोणाच्या तरी सल्ल्याने आणून कोणतंही नवीन केमिकल ॲप्लिकेशन चेहऱ्यावर करू नका. त्यानंतर नवीन साबण, नवीन शॅम्पू याचा वापर अजिबात करू नका. कॉमन साबण तर बिलकुल वापरू नका, कारण हे जे काही स्किनचे इन्फेक्शन्स असतात हे कॉन्टॅक्ट रिलेटेड असतात, तर त्यामुळे ते इन्फेक्शन ट्रान्सफर होऊ शकतं. So don't use all this common soaps or shampoos which are contaminated by any infection. त्यानंतर तो एरिया तेलाने मालिश करणे नाही. फार गरम पाण्याचा वापर आंघोळ करण्यासाठी किंवा तोंड धुण्यासाठी करू नका. समजा आता तुमची प्रसूतीचा पीक पिरियड हा उन्हाळ्यात येत असेल तर बाहेर पडताना पांढरे कपडे, सुती कपडे हे अंग भरून वापरा. म्हणजे अंग भरून ते कपडे घातल्यास सन डर्माटायटिस हा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. स्किन प्रोटेक्शनसाठी जे काही क्रीम असतं तर ते सन प्रोटेक्शन क्रीम जे सेफ आहे तर ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर प्रेग्नेन्सीमध्ये ऑलरेडी तुम्ही सुंदर दिसत असता. प्रेग्नेन्सीमध्ये you looks very beautiful beautiful म्हणजे नेहमीपेक्षा अधिक सौंदर्य हे आपलं प्रेग्नेन्सीमध्ये वाढतं. त्यामुळे ब्युटी पार्लरमध्ये जाऊन कोणत्या तरी केमिकलचा, परफ्यूमचा वापर करून, केमिकल मेकअप करून, हेअर डाय जर केल्यास क्वचित प्रसंगी त त्वचा अधिक काळवंडण्याची भीती असते. So you don't use all this non natural or chemical ways. त्यानंतर pregnancy is not a disease, है ना, मी हे तुम्हाला नेहमी सांगते. तर मग म्हणून कसलाही ताण घेणं, टेन्शन घेणं, काळजी करणं हे देखील आपल्या स्किनचं सौंदर्य बिघडवतात. एक्सटर्नल डायचा वापर करू नका, मन शांत ठेवा. आम्ही प्रेग्नन्सी क्लासमध्ये जे काही मेंटल रिलॅक्सेशन टेक्निक शिकवतो आणि त्याचा वापर केल्यानंतर मुलींचं सौंदर्य अधिक वाढतं, मुली आहे त्यापेक्षा सुंदर दिसतात. हा माझा अनुभव आहे. त्यानंतर मी तुम्हाला आज काही छोटी छोटी काळजी घेणाऱ्या गोष्टी सांगते. बऱ्याच वेळा घाम आल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पंख्याखाली किंवा ए सीमध्ये जाऊन बसता. तसं करण्यापेक्षा घाम येणाऱ्या जागा थोडंसं सोसेल एवढ्या थंड पाण्याने कोरड्या करून घ्या. घाम एकाच ठिकाणी जास्त वेळ राहील हे बघू नका. परफ्यूम्सचा वापर करू नका. स्किन इन्फेक्शन रिलेटेड व्यक्तींच्या सानिध्यात येण्याचं टाळा. This very very important. बऱ्याच वेळा आपण काय होतं त्याला इतरांचे कपडे वापरून किंवा कुणाचाही क्वचित प्रसंगी टॉवेल घेतो, नॅपकिन घेतो, बघतच नाही हा कुणी वापरला आहे आणि त्यांनी क्वचित प्रसंगी चेहरा पुसला जातो आणि क्वचित प्रसंगी हे इन्फेक्शनचं कारण असू शकतं. प्रेग्नन्सीच्या फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये आणि लास्ट ट्रायमेस्टरमध्ये फ्रिक्वेन्सी ऑफ मिक्चु मिक्चुरेशन म्हणजे लघवीला अधिक जाण्या का कारणाने अंतर्वस्त्र ओलं राहिल्याने फंगल इन्फेक्शनचा चान्सेस किंवा धोका होऊ शकतो. त्यामुळे अंतर्वस्त्र कोरडी राहतील ह्याची काळजी घ्या. असेप्टिक प्रिकॉशन्सचा वापर करा. हेअर हेल्थ, स्काल्प हेल्थ हे सांभाळा. इतरांचे वापरलेले कंगवे स्काल्पला वापरू नका. नखं बऱ्याच वेळा मी बघते की प्रेग्नन्सीमध्ये actually you are very beautiful in pregnancy, अशा वेळेस नखं वाढवणे, नेलपेंटचा वापर करणे या गोष्टी टाळा, कारण कोणत्या केमिकलची रिॲक्शन आपल्या बॉडीला येईल हे सांगता येत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. म्हणून प्रेग्नन्सीमध्ये जेवढं जमेल तेवढं कॉन्टॅजिनियस वस्तूच्या सानिध्यात येऊ नका आणि बाहेरच्या केमिकलचा वापर कमी करा, कारण प्रेग्नन्सीमध्ये स्किन प्रॉब्लेम जर वाढले आणि ट्रीटमेंट घेण्याची वेळ आली तर there are very limited limitations of treatment in pregnancy for skin diseases. आणि म्हणून take care of skin in a healthy and natural way. प्राणायाम करा, योगा करा, ॲक्टिव्ह राहा, you look very beautiful. We teach all these techniques in our pregnancy classes and the all the pregnancy mothers which do these sessions and apply this, they look very beautiful. So या गोष्टीचा वापर करा, तुम्ही देखील निश्चित सुंदर दिसताल. Thank you.